मुख्याधिकारी महोदयांना की वरणगाव शहरातला पाणी पुरवठा पाच दिवसाआड करण्यात यावा, परंतु साहेबांनी पाच दिवसांनी तर रेग्युलर आठ दिवसाच्या आड करण्याचं इथे लेखी आश्वासन आम्हाला त्या माध्यमातून दिलेलं आहे. आठव्या दिवसानंतर पाणी या आठवड्यामध्ये सुरळीत होईल अशी त्यांनी लेखी त्या माध्यमातून दिलेलं आहे. दुसरं जे आहे की आज जे पाणी पुरवठा योजना वरणगाव शहरासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, गिरीश भाऊ महाजन, सावकारे साहेब, गुलाबराव पाटील या यांनी महोदयांनी इथे मंजूर करून दिली. आमची बॉडी असताना आम्ही ते मंजूर करून घेतली. त्या पाणी पुरवठा योजनेचं काम सुद्धा जलद गतीने होऊन तिच्या ते योजना सुरू झाली पाहिजे अशी एक मागणी होती. नारीमळ्याची टाकी जी आहे त्या टाकीचं सर्व जोडलं पण ते तिच्यातनं पाणी सोडत नव्हते, ते पाणी सुद्धा नारीमळ्याच्या टाकीतनं सोडावं अशी मागणी होती. आणि ते जर कधी टाकीतनं पाणी जर सोडलं तर पूर्ण जुनं गाव जे आहे आपलं त्या गावाला पाणी नियमित त्या माध्यमातून भेटेल, ती मागणी आम्ही साहेबांकडनं इथे मंजूर करून घेतली. आठ दिवसाच्या आत ते पाणी त्या टाकीतून पाणी हे सोडलं जाणार आहे. त्यानंतर शिवाजीनगरची टाकी हे सुद्धा पूर्ण झाली आहे, तिथं सुद्धा त्यांनी तातडीने ते काम त्या त्या टाकीतनं पाणी सोडण्याचं इथे माननीय मुख्याधिकारी महोदयांनी इथे लेखी स्वरूपामध्ये इथे दिलेलं आहे. त्याकरता आजचं आंदोलन जे आहे आमचं ते आम्ही स्थगित इथे करतोय, परंतु आम्ही याच्यावर थांबणार नाहीये. शेवटी अधिकाऱ्याचं काय काम आहे, अधिकाऱ्याचं आपण त्यांनी निमंत्रण तर दिलंय, पण ज्यावेळेस ते जीव घालतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्ही त्या इच्छा समाधानी त्या माध्यमातून होऊ. त्याकरता मी मुख्याधिकारी महोदयांना विनंती करणार आहे की आजपासून आठ दिवस आमचे वरणगावचे कर्मचारी पाणी पुरवठा योजनेचे त्यांचे मी मनापासून धन्यवाद आभार मानणार आहे. तेही प्रयत्न करताय, पण प्रयत्न कुठे कमी पडतात तिथे सांगा, जिथे कमी तिथे आम्ही, आणि गावासाठी कुठे पण आणि काही पण आम्ही करायला त्या माध्यमातून तयार आहे. शेवटी गाव सुखी असलं पाहिजे, गावात लोकांना पाणी मिळालं पाहिजे, मुबलक पाणी मिळालं पाहिजे. हे जे आम्ही संकल्प केला चोवीस तास पाणी देण्याचा ते प्रशासनाकडनं आम्ही पूर्ण करून इथे घेतोय. आमचा हेतू साहेब आंदोलन करणार नाही आहे, परंतु या माध्यमातून आमच्या गावाच्या लोकांचा जो त्रास होतोय तो मिटला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी इथे लेखी दिलाय. आम्ही आठ दिवस अजून तुमची या महिनाअखेर वाट पाहू. जर आपण जर कधी याच्यात नाही सुधारणा झाली तर परत एक ऑगस्टला आम्ही क्रांती दिवस जो आहे एक ऑगस्ट, त्या एक ऑगस्टला मोठं आंदोलन या वरणगाव शहरामध्ये करू. आणि आम्ही
आणि आपणास कळवण्यात येते की वरणगाव शहरात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू असून त्या अंतर्गत शहरातील नारीमळ नारीमळा भागातील नवीन पाण्याची टाकी जोडण्याचे काम दोन दिवस सुरू होते. त्यामुळे शहरातील पाणी पुरवठा मागील आठवड्यात दोन दिव दोन दिवस दोन दिवसासाठी बंद ठेवावा लागला. तसेच मागील दोन महिन्यापासून शहरातील तसेच कठोरा येथील जॅकवेल तसेच फिल्टर प्लांट येथील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने शहरातील नारीमळा टाकीवरून होणारा पाणी पुरवठा विलंबाने होत होता. मात्र सदर टाकी जोडण्याचे काम पूर्ण झाले असून नवीन टाकीवरून पुढील आठ दिवसात सदर भागातील पाणी पुरवठा नवीन पाईपलाईनद्वारे सुरू होणार आहे. तसेच शहरातील नवीन शिवाजीनगर आणि मकरंदनगर टाकीवरून नवीन पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा लवकरच सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे, जेणेकरून वरणगाव शहराची पाणी पुरवठा समस्या कायमस्वरूपी निवारण होईल. पुढील एका आठवड्यात शहरात जुन्या पाईपलाईनवरून होणारा पाणी पुरवठा आठ ते नऊ दिवसात करण्यात येईल. या तरी संबंधितांनी सर्व संयम बाळगून नगर परिषद सहकार्य करावे ही विनंती.